गोपीचंद पडळकरला अटक झाली नाही आणि गृहमंत्री यांच्यावरती कारवाई करत नाहीत, याचा अर्थ गृहमंत्रीच यांचा आका आहे का?
की जर कुत्र्याला दगड मारला तर कुत्र दगडाला न चावता दगड मारणाऱ्याला चावतं. त्यामुळे गोपीचंद पडळकरच्या पाठीमागं ही आर एस एस ची आणि भाजपाची हिंदुत्ववादी ब्राह्मणवादी विचारधारा आहे, ही गोळवणकरचा विचार आहे आणि हे सगळं देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावर सुरू आहे का?
हम गोपीचंद पडलकर का अरेस्ट होना चाहिए, उसके विधान परिषद का पूरा क्रिश्चियन समाज पूरा महाराष्ट्र के उसको उसके पद से निकालेंगे उसका.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरू धर्मांतर करतात असा आरोप करत त्यांच्या खून करणाऱ्यास अकरा लाख रुपये बक्षीस देण्याची घोषणा केल्यानंतर महाराष्ट्रातील संपूर्ण ख्रिस्ती समाज तीव्र संताप व्यक्त करीत असून वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलने मोर्चे काढत आहे. काल पिंपरीमध्ये ख्रिस्ती नेते राजन नायर यांच्या पुढाकाराने प्रचंड आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे पाहतोय आपण आक्रोश मोर्चातील सहभागी ख्रिस्ती बांधव. या आक्रोश मोर्चामध्ये आंबेडकरी चळवळीतील युवा नेते, मराठा, मुस्लिम, इतर धर्मातील कार्यकर्ते, नेते सहभागी झाले होते. पाहूया काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
पूर्ण ख्रिस्ती समाजाचा एक अतिशय महत्वाचा निषेध मोर्चा आज या ठिकाणी आयोजित झाला होता, जो महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मियांबद्दल, ख्रिस्ती प्रचारकांबद्दल, पादरींबद्दल जे जाहीर वक्तव्य करून त्यांचा खून करण्याची, त्यांचा सैराट करण्याची जी चिथावणी दिलेली आहे त्याच्या निषेधार्थ हा आजचा मोर्चा होता. या मोर्चामध्ये सर्व संघटना, सर्व पक्षाचे, सर्व ज्यांचा ज्यांचा भारतीय संविधानावर विश्वास आहे असे हजारो नागरिक आज सहभागी झाले होते. मी या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सगळ्या प्रकारच्या अन्याय अत्याचाराच्या लढाया लढत आहेत, या लढाईमध्ये आम्ही आमच्या माध्यमातून भूमिका मांडताना या सगळ्या मोर्चेकऱ्यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे. पण सोबतच मी दोन महत्वाचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत की पोलीस ही न्यायाधीश कधीपासून झालेली आहे? पोलिसांनी न्यायाधीशांची भूमिका सोडून द्यावी. पोलिसांचं मूळ काम आहे तक्रारी दाखल करून घेणं, त्याचा तपास करणं आणि जो न्याय असेल, जे सत्य असत्य असेल ते माननीय न्यायालयाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात सिद्ध होईल. म्हणून गोपीचंद जी सेक्शन दोनशे नव्याण्णव, दोनशे पंच्याण्णव याच्या अंतर्गत प्रोव्होकेशनचा याच्यावर गुन्हा पहिले दाखल झाला पाहिजे. याच गुन्ह्याच्या आधारावर नारायण राणेला अटक झालेली आहे, याच गुन्ह्यांच्या आधारावर नवनीत राणासारख्या खासदाराला अटक झालेली आहे, केतकी चितळेला अटक झालेली आहे, शिव खेडासारख्या एका प्रवक्त्याला अटक झालेली आहे. महाराष्ट्रात असे अनेक लोक आहेत की ज्यांच्यावर या गुन्ह्याच्या अंतर्गत चाळीस चाळीस दिवस त्यांना जेलमध्ये डांबलेला आहे. म्हणून पहिले गोपीचंद पडळकरवर गुन्हा दाखल करा, त्याचा तपास होईल, त्या तपासानंतर पुढे काय निष्पन्न होईल ते पाहूया. पण प्रथम दर्शनी ऑडिओ व्हिडिओ उपलब्ध आहे. सगळ्या नामांकित प्रस्थापित मीडियाच्या वृत्तपत्रांच्या सगळ्यांच्या पेपरमध्ये हे सगळे वक्तव्य छापून आलेले आहेत. त्यामुळे आज आम्ही प्राथमिकतेने भूमिका ठेवलेली आहे. आणि जर पोलीस आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करत असतील, जसं त्यांनी परभणीमध्ये केलं, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट असताना कुठल्याही गुन्ह्यामध्ये एक अंतिम आणि सर्वात सशक्त पुरावा हा पोस्टमॉर्टमचा मेडिकलचा रिपोर्ट मानला जातो. मेडिकलचा रिपोर्ट असताना सुद्धा आज सात आठ महिने होत आहेत, त्या पोलिसांवर कुठलेही गुन्हे दाखल नाही आहेत. त्यामुळे जर पोलीस कर्तव्यामध्ये कसूर करत असेल तर मी ख्रिस्ती समाजाला आज आमच्या वतीनं वचन दिलेलं आहे की तुम्ही फक्त गुन्ह्याची आज पोलीस स्टेशनला निवेदन द्या, पंधरा दिवसानंतर कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलिसासहित आम्ही पोलिसांच्या कर्तव्य कर्तव्य कसूर पोलिसांसहित आम्ही पुढचे गुन्हे दाखल करण्यासाठी कोर्टामध्ये जाऊ. एवढं आज या निमित्तानं मी एक वकील या नात्यानं आणि या सगळ्या प्रकरणाची जाणकारी म्हणून मी एवढंच सगळ्यांना सांगेल की तुम्ही जर कुत्र्याला दगड मारला तर कुत्र दगडाला न चावता दगड मारणाऱ्याला चावतं. त्यामुळे गोपीचंद पडळकरच्या पाठीमागं ही आर एस एस ची आणि भाजपाची हिंदुत्ववादी ब्राह्मणवादी विचारधारा आहे, ही गोळवणकरचा विचार आहे आणि हे सगळं देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावर सुरू आहे का याचा तपास झाला पाहिजे. कारण जर महाराष्ट्रातलं कोणतंच पोलीस, कारण हे मोर्चे भंडाऱ्यामध्ये झाले, चंद्रपूरला झाले, नंदुरबारला झाले, अहमदनगरला झाले, आज पिंपरीमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय भयानक मोठ्या प्रमाणात विरोध चालू असताना पोलीस गुन्हा दाखल करून घेत नाही याचा गृहमंत्र्याशी थेटपणे जर आम्ही संबंध जोडला तर ते चुकीचं ठरणार नाही. अशा प्रकारचा आम्ही आमच्या माध्यमातून याचा आज निषेध नोंदवलेला आहे.
धर्मनिरपेक्ष भारत संविधानामध्ये पंचवीसचं आर्टिकल धर्म मानण्याचा अधिकार, या सगळ्या तरतुदी असताना धर्मगुरूची सुपारी जाहीर करायची आणि महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था बिघडून दंगलीचं वातावरण तयार करायचं, असा एक प्रकारे अजेंडा कुठंतरी ठरलेला आहे. हे सगळे निवडणुकीच्या तोंडावरती ध्रुवीकरणासाठी होते. पुढे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, मेट्रो सिटीच्या निव शहरामध्ये निवडणुका आहेत आणि त्याच्यामुळे ख्रिश्चनाला टार्गेट केलं, मुस्लिमांना टार्गेट केलं, दलितांना टार्गेट केलं तर हिंदूचं मत आपल्याला मिळेल यासाठी दोन ते तीन लोक गरळ ओकण्यासाठी आणि महाराष्ट्र अस्थिर करण्यासाठी मैदानात पाठवलेले आहेत. यांचा सुद्धा एक आका आहे आणि गृहमंत्री यांच्यावरती कारवाई करत नाहीत, याचा अर्थ गृहमंत्रीच यांचा आका आहे का, असा प्रश्न सुद्धा आज या माध्यमातून आम्ही विचारतोय. म्हणून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निषेध आंदोलन झालंय. आम्ही आमची भूमिका जाहीर केली की उद्या आझाद मैदानाला हे आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे. जालन्याला ताकदीने झालेलं आहे आणि उद्याच्या आझाद मैदानाच्या आंदोलनानंतर जर का गोपीचंद पडळकरला अटक झाली नाही तर मग दिल्लीला आम्ही आंदोलन केल्याशिवाय सुद्धा शांत बसणार नाहीत, हा सुद्धा आमचा आज या माध्यमातून इशारा आहे.
आज आज आपण ह्या प्रकरणाच्या विरोधामध्ये आंदोलन करतोय. उद्या जर जनसुरक्षा विधेयक पास झालं तर तुमच्यावर सगळ्यावरती बंधन येणार आहे, त्याबद्दल काय?
नाही ना, त्याचीच गुगली मनीषा कायंदेने टाकलेली आहे. ज्याच्या ज्याच्या हातात संविधान आणि डोक्यावर संविधान आहे त्या सगळ्यांना अर्बन नक्षल म्हणून घोषित केलेलं आहे. कुठंतरी या काही काळात धर्मांतर बंदी कायदा आणायचा आहे, जनसुरक्षा विधेयक आणायचंय आणि लढणाऱ्या आंदोलकांना नक्षलवादी घोषित करून त्यांना जेलमध्ये डांबण्याचा प्रयत्न मनीषा कायंदेच्या स्टेटमेंट नंतर, हे असंच दोन हजार अठराला अमर साबळेच्या स्टेटमेंट नंतर घडलं होतं आणि अर्बन नक्षलचा मुद्दा संसदेत मांडल्यानंतर या ठिकाणी आंबेडकरी कार्यकर्त्यांना अटक झाली होती. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही जनसुरक्षा विधेयक कायदा येऊ देणार नाही आणि खुलेपणाने आम्ही जाहीर करतोय की धर्मांतर बंदी कायद्याला आमचा ठामपणे विरोध आहे. धर्म हा माणसासाठी असतो, धर्मासाठी माणसं नसतात हे बाबासाहेबांनी सांगितलंय. जिथं माणूस म्हणून जगण्याचा अधिकारच ज्या धर्मात नाही तो कधीही सोडता आला पाहिजे, हा बाबासाहेबाचा धर्माच्या स्वातंत्र्याच्या मागचा उद्देश होता. म्हणून जिथं जिथं गुलामीचं जीवन मिळेल तिथं तिथं तुम्हाला धर्मांतर करता आलं पाहिजे, ही तरतूद संविधानात आहे आणि ती टिकली पाहिजे, यासाठीच हा जन उठाव आहे. आज ख्रिश्चन समाज टार्गेटवर आहे, पण त्यामध्ये जे पडळकरनी सांगितलंय की जे धर्मांतरित झाले त्यांचं आरक्षण काढा, तर यामागे प्रमुख उद्देश आहे की बौद्धांचं सुद्धा आरक्षण काढा. धर्मांतर हे बौद्धांमध्ये पण मोठ्या प्रमाणात, बौद्ध धर्मात सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. तर आरक्षणाची तरतूद ही सामाजिक मागासलेपण आणि सामाजिक न्यायावर आधारित आहे आणि यांना आरक्षण ख्रिश्चन आणि बौद्ध समाजाचं घालायचं असं स्थिती आहे. म्हणून हा लढा फक्त ख्रिश्चनापुरता मर्यादित नाही, तर या राज्यातल्या अल्पसंख्याकांचं अस्तित्व धोक्यात आलंय. त्याच्यात मुस्लिम अल्पसंख्याक आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत आणि या ठिकाणी आदिवासी सुद्धा आहेत. आम्ही सगळे एकत्र मिळून अल्पसंख्याकांच्या अस्तित्वाचा हा लढा तीव्र केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाहीत.
पिंपरी चिंचवड देहूरोड शहर के तमाम बिशप और पास्टर और हमारा समाज के कार्यकर्ता द्वारा गोपीचंद पडलकर ने हमारा समाज के विरोध में एक अपशब्द कहा, हमारे धार्मिक गुरुओं को मारने का सुपारी दिया. उसके बाद में भी सांगली के एस पी और रेस्पेक्टिव पुलिस स्टेशन के पी आई उनके ऊपर सुमोटो केस करना चाहिए था, उन्होंने किया नहीं. उसकी वजह से पूरा महाराष्ट्र में एक आक्रोश है पूरा समाज के ओर से. और सिलसिले में आज पिंपरी चिंचवड में भी एक बयान है कि एक आंदोलन किया गया और बहुत बड़ा, मेरे को इतना खुश है कि पूरा समाज एक साथ आज पिंपरी चिंचवड शहर में उतरा. आदरणीय अम्बेडकर के डैशिंग नेता सम्माननीय दीपक जी केदार हो, सर्वजीत बनसोडे साहब, भारती बापकर साहब हो, धनाजी येलकर पाटिल हो और ऐसे तमाम लोग, अम्बेडकरवादी लोग, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को प्यार करने वाले लोग, छत्रपति शिवाजी महाराज के लोग, शाहू फुले और सभी समाज के लोग एक साथ हमारे को साथ दिया, इसलिए मैं सभी को धन्यवाद देना चाहता हूँ. आने वाला तो आप कल उद्या आजाद मैदान में एक जनाक्रोश सभा रहेगा, उसमें सम्माननीय दीपक दीपक केदार साहब हमको अब संबोधन करने वाला है और हमारे तमाम लोग दवा आज हमारे सब लोग भयभीत है, हम डर डर में रहा, लेकिन उसका एक बात रखते हुए हम गोपीचंद पडलकर का अरेस्ट होना चाहिए, उसके विधान परिषद का मेंबरशिप निकलना चाहिए और उसका अगर बहुत कोशिश कर रहे हैं हम करने की, उसके बावजूद नहीं रहे तो पी I L डाल के उनके ऊपर रिट पिटीशन करके उसके ऊपर कोर्ट से ऑर्डर लेके आएंगे, लेकिन हम पूरा क्रिश्चियन समाज पूरा महाराष्ट्र के उसको उसके पद से निकालेंगे, उसका भी हम आपको ये माध्यम से जरा आपको बोलना चाहता हूँ.
काल विधान परिषदेमध्ये मंत्री महोदयांनी जे ख्रिश्चन लोक धर्मांतरण करतात असं खोटा आरोप केलेला आहे, त्या आरोपाचा मी निषेध करतो आणि ते ख्रिश्चन लोकांना घाबरवण्यासाठी धर्मांतरण विरोधी कायदा आणण्याचं त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, तेव्हापासून आमच्या ख्रिश्चन समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु मी तमाम ख्रिश्चन बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये अल्पसंख्याक, दलित, R P I, all India panther सगळ्यांचे आपल्याला पाठिंबा मिळत आहेत. आपण एकटे नाही आहोत, आपल्या पाठीमागे सर्वजण आहोत, सर्वजण ताकदीने उभे आहेत. आणि दुसरी गोष्ट, काल मला काही ठिकाणी असं कळालेलं आहे की जसं मंत्री महोदयांनी सांगितलं आहे की धर्मांतर विरोधी कायदा येणार आहे, तर काही लोक आमच्या लोकांना अडवायचा प्रयत्न झालेला मी बघत आहे. तर ही जी पिनावळ आहे, जी अडवण्याचा प्रयत्न करत आहे, मी त्यांना सांगू इच्छितो, हा जो देश चाललेला आहे तो संविधानावर चाललेला आहे. कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. मी तुम्हाला आव्हान करतो, असं जर कोणी प्रयत्न केला तर शासनाने याची दखल घ्यावी, आम्हाला पुढचं पाऊल उचलायला मजबूर करू नये, एवढा इशारा मी देतो.